नमस्कार. आता कोर्टातून सर्वजण घरी येतात. आता सारंग ऐश्वर्याला घरी घेऊन येतो. आता घरी आलेल्या ऐश्वर्याला बघून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. आता लगेच सुमित्रा म्हणते, ही इथे कशी आली? सारंग म्हणतो, आई तूच म्हणाली होतीस ना, जर तिने स्वतःला निर्दोष सिद्ध केलं तर ती इथे राहू शकते, म्हणून ती इथे आली आहे. आता तिने तिच्या वडिलांच्या विरोधात साक्ष दिली म्हणजे ती इथे राहू शकते. ती वडिलांच्या विरोधात साक्ष देऊ शकते म्हणजेच ती निर्दोष आहे. तिला आता तिच्या वागण्याचा पश्चाताप झाला आहे. आता राहू शकते ना आई ती इथे? आई बोल ना. आता सुमित्रा काही बोलणार तेवढा जानकी म्हणते, नाही नाही, ही बाई इथे राहू शकत नाही. ही बाई कशी आहे, रंग बदलून सरड्यासारखी आहे ही. हिची सरड्याची चाल असते, सारखी रंग बदलत असते, त्यामुळे नाही, ही बाई इथे राहणार नाही. आणि जी स्वतःच्या बापाची होऊ शकत नाही ती आपली काय होणार आहे? ती अजिबात इथे राहू शकत नाही. त्या सुमित्रा म्हणते, मला सुद्धा जानकीचं म्हणणं पटतंय, सारंग ऐश्वर्या इथे राहू शकत नाही. तेव्हा आता सारंग म्हणतो, आई असं कसं बोलतेस तू, तूच म्हणाली होतीस ना. तेव्हा सुमित्रा म्हणते, मी असं म्हणालीच नव्हते, काही बोलू नकोस, तू खोटे आरोप करतोयस आता. तेव्हा सारंग म्हणतो, आई तू खोटं बोलतेस आता. तेव्हा जानकी म्हणते, सारंग भाऊजी आईशी शब्द जरा जपून वापरा, आईशी बोलताय हे भान असू द्या, आवाज चढतोय तुमचा. तेव्हा आता सारंग म्हणतो, तू गप्पा बस वहिनी, तू तर बोलूच नकोस, तुझ्यामुळे झालं आहे सगळं. तर ऋषिकेश म्हणतो, सारंग जर माझ्या बायकोचा अपमान केलास ना तर याद राख, इथेच तुला चांगला फोडून काढेन. सुमित्रा म्हणते, सारंग आत्ताच्या आत्ता हिला इथून घेऊन जा आणि तुझंसुद्धा सामान इथून घेऊन जा, तू सुद्धा इथे राहायचं नाहीस, तू सुद्धा जाऊन त्या सयाजी पाटलाकडे राहा. सौमित्र जा याची बॅग घेऊन ये. आणि सौमित्र जाऊन सारंगचे सगळे कपडे भरतो आणि बॅग घेऊन येतो. आता सुमित्रा ती सारंगची बॅग घेते आणि बाहेर फेकून देते आणि म्हणते, जा तू पण जा हिच्यासोबत घराच्या बाहेर, नको आहात तुम्ही दोघं पण मला या घरामध्ये, तरच माझ्या घरातली सुखशांती टिकून राहील, नाहीतर तुम्ही दोघं आलात तर परत तिला सुखशांती माझी बाधित होईल आणि सुख माझ्या घरातनं निघून जाईल, परत माझ्या घरावर दुःख येईल, संकट येतील. ही तुझी बायको म्हणजे ना वाळवी आहे, कीड आहे घरात लागलेली, नेहमी घरात नुसती भांडणच लावत असते, काही ना काहीतरी भांडणाचं कारण काढत असते, त्यामुळे नको ही बाई मला घरात नको. सयाजी विखे पाटील आणि ती दोघं मिळून आपल्या घरामध्ये नेहमीच भांडणं लावण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा आता सारंग म्हणतो, आई तू काय बोलतेस हे? सुमित्रा म्हणते, हे मी आधीच करायला पाहिजे होतं, मला वाटलं तू बदलला असशील, पण नाही, तू कधी बदलूच शकत नाहीस, तू पूर्णपणे बायकोच्या आहारी गेला आहेस, बायकोचा बैल झाला आहेस, बायकोचे अवगुण तुला दिसतच नाहीत. जा मग तिच्यासोबतच जा आणि तिच्यासोबतच तू राहा, बघूया ती तुला किती दिवस साथ देते. एक ना एक दिवस नाही तिने तुझा विश्वासघात केला ना तेव्हा मला तुला मी आठवेन, माझे शब्द आठवतील, लक्षात ठेव. पण तेव्हा खूप उशीर झालेला असेल तुला या घरामध्ये तेव्हा जागा नसेल. आता सारंग आपली बॅग उचलतो, ऐश्वर्याला पकडतो आणि बाहेर पडतो. ऐश्वर्या म्हणते, सारंग काय करताय, आपल्याला इथेच राहायचं आहे, तुम्ही बॅग उचलून कुठे निघताय? सारंग म्हणतो, नाही, आता आपण या घरात थांबायचं नाही, जिथे तुमचा अपमान होतो तिथे आपण थांबायचं नाही. आता ऐश्वर्या मनात म्हणते, मूर्खच आहे हा, या घरात थांबल्याशिवाय आपल्याला कसे डावपेच खेळता येणार आहे, हा कुठे निघाला आहे मंदबुद्धीचा माणूस, हाफमॅड आहे, हाफमॅड तो हाफमॅडच राहणार आहे, बैल कुठला. आणि आता सारंगच्या मागोमाग ऐश्वर्यासुद्धा स्वतःच्या डॅडाच्या घरी येते. आता कावेरी म्हणते, तुम्ही दोघं इथे कसे काय? तेव्हा ऐश्वर्या तिच्यावर चिडते आणि म्हणते, तू गप्पा बस गं, तू नको प्रश्न विचारूस, आम्ही घर सोडून इथे राहायला आलो आहे. तेव्हा कावेरीला मोठा धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.